नमस्कार प्रेक्षकांनो, तर आपण बघतोय मन धागा धागा जोडते नवाचा आजचा एपिसोड. तर इथे बघा प्रेक्षकांनो, सार्थक सगळीकडे मनोजला शोधण्याचा प्रयत्न करतोय. जो दिसेल त्याला तो विचारतोय, तुम्ही या व्यक्तीला कुठे पाहिलं का वगैरे, सगळीकडे तो विचारतोय त्यांना, पण तिथे त्याला कोणीच म्हणजे बघितलं नाही असं सांगतात. त्यामुळे तो कासावीस होतोय आणि तेवढ्यात ना त्याला एक माणूस सापडतो, तो जो म्हणतो की तो इथे मार्केटमध्ये दिसला होता असं म्हणून तो त्यांना सांगतो. आणि तो सार्थक गाडीजवळ येतो तर त्याच्या लक्षात येतं की गाडीची चावीच त्याच्याकडनं कुठेतरी पडलेली आहे आणि तो गाडीची चावी पण बघतो पण मिळत नाही. तर इकडे अण्णांचा फोन येतो सार्थकला की काही माहिती मिळाली का, तर सार्थक सांगतो हो आता एकाने सांगितलं मला, ते इथे पुढे मार्केटमध्ये गेले होते, पण मी बघतो, थांबा तुम्ही तिथेच, तुम्ही येऊ नका वगैरे. आणि लगेच लीना विचारते काय झालं, तर अण्णा तिला सांगतात की असं असं मार्केटमध्ये त्यांनी बघितलं होतं. आणि लगेच लीना म्हणते की आपण जाऊया, तर अण्णा म्हणतात नको, आपण इथेच थांबून वाट बघूया. तर सार्थकला तेवढ्यात ना इकडे परत फोन वाजतो आणि सुखदा त्याला फोन करते आणि ते मनोजदादा मिळालेत का वगैरे ती त्याला विचारते. तर तो म्हणतो की नाही, मी शोधतोय त्यांना. सुखदा म्हणते की मी येऊ का तिथे, तर तो तिला पण तिथे येऊ देत नाही, थांबवतो तिला तिथेच. तर इकडे आश्रमामध्ये मनोज गाडीतून उतरतो आणि आनंदी आनंदी अशा हाका मारतो. सगळे त्याला इथे समजवायचा प्रयत्न करतात की ही आनंदी नाही आहे, ही कल्याणी आहे, कल्याणी ताई आहे आमची. तर तो म्हणतो की नाही, ही आनंदीच आहे असं तो इथे खूपच पॅनिक झालेला दाखवला आहे. आणि इथे तो सारखं तिला कल्याणी कल्याणी म्हणून आनंदी आनंदी म्हणून हाक मारतोय कल्याणीला, पण प्रत्येकजण इथे त्याला समजावायचा प्रयत्न करतात की नाही, ही आमची कल्याणी ताई आहे. तेवढ्यात विशाल म्हणतो की हा तोच माणूस आहे ना जो इकडे नाशिकमध्ये आपल्या गाडीसमोर आला होता तो. तर इथे तो खूपच पॅनिक झालेला दाखवला, हात बी त्याचे धरत असतो तो, नुसते असं जवळ यायचा प्रयत्न करत असतो. तर विशाल त्याला अडवतो आणि आनंदी म्हणजेच कल्याणी म्हणते की ह्याला रूममध्ये घेऊन जा, खोलीत घेऊन जा. तर इकडे बघा सगळे इथे खूपच इमोशनल झालेत आणि साहजिक आहे ना की आपल्या जवळची व्यक्ती आणि ती पण अशा अवस्थेतली की जिची मानसिक कंडिशन स्टेबल नाही आहे, ती घरी नाही आली, तर सगळेच इथे काळजीत आहेत. तर इथे भयानक त्यांचं असं खूपच इमोशनल सॅड दाखवलं आहे. प्रत्येकजण इथे तो कुठे गेला आहे असं म्हणून विचार करत बसलेला दाखवला आहे. आणि इकडे लीना पण इथे रडतीये, तिला समजावतायत दोघं जणं. सार्थकचं इथे नाव काढलं, ती परत खूपच पॅनिक होती. आणि तेवढ्यात इथे आई देवासमोर गेल्यात, माई देवासमोर गेल्यात आणि देवाशी अक्षरशः भांडायला चालू केले त्यांनी की तू आमची किती परीक्षा बघणार आहेस, शिक्षा किती देतोयस, आमच्याच पापांची शिक्षा आहे असं म्हणून आम्ही सगळं मान्य केलं, पण तू अजून किती त्रास देणार आहेस. आनंदी 6 वर्षापूर्वी निघून गेली, ती अजून कशी आहे, काय आहे, कुठे आहे ते आपल्याला माहिती नाही आहे, ती परिस्थिती आम्ही स्वीकारली आहे आणि परत तू आता मनोजला असं गायब करतोयस, नेमकं का असं करतोयस. तेवढ्यात तिथे अण्णा तिला समजत असतात की परीक्षा बघतोय वगैरे, पण आमचीच का परीक्षा, एवढे उपास तापास केले ते पुण्य तू गृहीत धरतच नाही आहेस का, किती शिक्षा देणार आहेस, आणि मनोज जर व्यवस्थित घरात आला नाही तर माझ्या इतकं वाईट कोणी नाही असं म्हणून ती इथे धमकवते अक्षरशः देवाला. आणि अण्णा इथे तिला समजावतात की जे काही होईल ते चांगलंच होईल, देवाला तू इथे ब्लेम करू नको, त्याला नावं ठेवू नको, तो जे काही करेल ते चांगलंच करेल, चांगल्यासाठीच होईल सगळं, असं म्हणून तिथे देवाची परत प्रार्थना करतायत. खरंच देव कधी कधी ना खूपच परीक्षा बघतो, एखाद्याची अडचणीत असलेल्याला खूपच अडचणीत टाकतो आणि एखाद्याला गरज नसेल तर तिथे भयानक मदत करतो, असं मला स्वतःला वाटतं. तुम्हाला काय वाटतं ते कमेंटमध्ये सांगा. तर इकडे रात्र झालेली आहे, मनोज शांतपणे झोपलाय आणि तो झोपलाय का नाही बघायला आनंदी त्याच्या रूमचं दार उघडून येते आणि तेवढ्यात विशाल त्याच्या पाठीमागे येतो आणि म्हणतो तुम्ही ओळखता ना याला? तर इथे सुद्धा बघा आनंदी त्याला नाही म्हणूनच सांगते, पण विशाल म्हणतो की तुमच्या डोळ्यात दिसतंय ते मनोरुग्ण आहे असं हे डॉक्टरनी सांगितले आणि तो जेव्हा आला होता तेव्हा त्याला ताप भरला, आता इंजेक्शनं दिलेत, त्याला औषधं दिलेत म्हणून तो शांत झोपलाय, पण हा मनोरुग्ण आहे. हे ऐकल्यावर आनंदीचे डोळे जरासे पाणावलेले आहेत, पण ती त्याला विचारते पुढे की कधीपासून आहे हे, डॉक्टर काय बोलले का, काही त्यांनी सांगितलं का वगैरे. तो म्हणतो की मी माहिती विचारून घेईन, पण तुम्ही त्याला ओळखता आहे, तुम्ही कबूल करा, तुमच्या डोळ्यात दिसते त्याच्याबद्दलची काळजी, नेमकं काय आहे हे तो जाणून घ्यायचा प्रयत्न करत असतो. पण आनंदी इथे त्याला ताकास्तूर लागू देत नाही. इथे ती कठोर मनाने सांगते की मी त्याला ओळखत नाही म्हणून सांगते, पण तो म्हणतो की तो जेव्हा तिथे माणसं आली होती गाडीवर मारायला तेव्हा पण तुम्ही त्याची बाजू घेतली होती, म्हणजे त्या माणसांना वेगळीकडे पाठवलं होतं आणि नेमकं काय प्रकरण आहे तुम्ही सांगा मला, असं तो इथे तिला म्हणतो. पण ती इथे काहीच त्याला दाद लागू देत नाही, नाहीच ओळखत म्हणून इथे सारखी सांगते, एकदा त्याच्याकडे बघते आणि निघून जाते. तर आता बहुतेक विशाल ना या सगळ्याच्या नक्की मागे लागेल की नेमकं आनंदीचं प्रकरण काय आहे हे विशाल शोधून काढेल असं मला वाटतं. तुम्हाला काय वाटतं ते तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा. तर इकडे बघा सुखदासुद्धा हॉलमध्ये एरझाऱ्या घालते, विचार करते की काय झालं असेल. आदर्श तिकडनं येतो आणि म्हणतो की काय झालं, तर सुखदा त्याला सगळा घडलेला प्रकार जो काही असेल ते सांगते की आम्ही कॅफेमध्ये गेलो होतो, तिथे त्याला असताना एक फोन आला आणि फोन आल्यानंतर तो असा असा शोधायला बाहेर गेला, मी त्याला विचारलं होतं की तो कुठे आहे वगैरे, तर तो त्याने मला येऊ नको असं सांगितलं होतं, पण तो अजून सकाळ झाले तरी तो अजून घरी आलेला नाही आहे आणि आता आपण काय करायचं असं म्हणून ती इथे त्याला विचारते. तर इकडे आदर्श म्हणतो की आता आपण बाहेर पडूया आणि सार्थकला आपल्या मदतीची गरज आहे, आपण त्याला मदत करायला जाऊया. तर इकडे आश्रमामध्ये सकाळ झाल्यानंतर आनंदी म्हणजेच कल्याणी ताई बाहेर येऊन सगळ्यांची विचारपूस करते. सविता तिच्याबरोबर आहे. त्या बाईंना विचारते की तुमची तब्येत वगैरे बरी आहे का. तोपर्यंत परत तिथे मनोज उठून येतोय आणि तो आनंदी आनंदी हाका मारतोय. सविता त्याला समजावायचा प्रयत्न करते की नाही, ही आनंदी नाही, आमची कल्याणी ताई आहे, आम्ही बरेच वर्ष इथे राहिलो आहे, त्यामुळं आता ओळखतो तिला, ही कल्याणी ताई आहे, आनंदी नाही आहे. त्यामुळे इथे ती सारखी त्याला समजावत असते. तेवढ्यात कल्याणी म्हणते की सविता तू थांब, मी बघते त्याला काय असेल ते. मग इकडे आनंदी त्याला म्हणते की तुम्ही कॅन्टीनमध्ये जा, चांगले खा प्या आणि औषधं घ्या आणि आराम करा, तुम्हाला बरं नाही आहे ना तर तुम्ही कॅन्टीनमध्ये जा, चहा प्या, नाश्ता करा, जेवण करा, असं ती त्याला समजावायचा प्रयत्न करत असते, पण तो काही ऐकून घेत नाही. सविता पण शेवटी आपल्या कामाला निघून जाते आणि ती पुढे जाणार तेवढ्यातच परत मनोज तिला हाक मारतो आणि आनंदी असं म्हणून हाक मारतो. इकडे ती दोघं बोलत असतात. विशाल येतो आणि ते लिस्ट दाखवतो सामानाची. ती त्याला पुढचं काय ते बघ तुझं तू म्हणून सांगते आणि चहा प्यायला घेऊन जा असं विशालला सांगते. तोपर्यंत इकडे मनोज म्हणतो, मला या कल्याणी ताईंचा हातचा चहा प्यायला मिळेल का असं तो तिला विचारतो. पण कल्याणी इथे निघून जाते आणि मनोजला विशाल विचारतो की तू कल्याणी सारखं आनंदी आनंदी करतोयस, ही आनंदी नेमकी कोण होती? तर तो सांगतो की माझी बहीण होती असं असं, आणि 6 वर्ष झाली ती माझ्यापासून लांब गेले, तेव्हापासून असं होतं, माझं मानसिक संतुलन बिघडतं, कुणाला काहीही बोलतो, काय बोलतो, कधी उठतो, कुणाशी काय बोलतो काहीच कळत नाही मला, आणि मला माझ्या बहिणी म्हणजे खूप आठवण येते माझ्या बहिणीची. तर लगेच इथे विशाल पण म्हणतो की आता तुम्ही कल्याणी ताईला ताई म्हणून हाक मारली आहे ना, तर ती तुम्हाला प्रेम देईल असं तो इथे त्याला सांगतो की आता आमच्या कल्याणी ताईला तुम्ही एकदा ताई म्हटले ना, ती आता तुम्हाला बहिणीचं प्रेम नक्की देईल. इथे आदर्श आणि सुखदा सार्थकला शोधतायत, सार्थक कुठे दिसतोय का? तर सार्थकची अवस्था मात्र पार अशी गळून गेलेत त्याचे हातपाय, बहुतेक तो चालतच सगळीकडे फिरताना दाखवलाय. तर इकडे सुखदाला आणि आदर्शला ना सार्थकची गाडी लावलेली दिसते एका ठिकाणी. त्यांना वाटतं की आता तो तिथेच आहे म्हणून ते गाडीजवळ येतात. तर गाडीत सार्थक नाही आहे, म्हणजे गाडी इथेच आहे म्हणजे तो इथे जवळपास कुठेतरी असला पाहिजे, तर चला आपण शोधूया असं म्हणून दोघंजणं परत त्याला शोधायला बाहेर पडतात सार्थकला. सार्थक इथे पार म्हणजे असं हातपाय गळून गेले, तो खूपच चाललाय असं वाटतंय आपल्याला आणि तो मनोहरला सगळीकडे शोधतोय. नेमकं आता त्याला कोणी कुठे जायला सांगितलं हे काय आपल्याला माहिती नाही आहे, त्यामुळे बघावं लागेल हा वेडेपणा नेमका काय आहे तो. तर इकडे अण्णा सार्थकला फोन लावतायत, सार्थकचा फोन स्विच ऑफ लागतोय, त्यामुळे परत इथे अण्णा आणि माई काळजीत आहेत. तर लीना आपल्या स्वभावाप्रमाणे ती म्हणते की सार्थक कशाला त्यांना शोधत असतील, सार्थक सर ते तर फोन बंद करून झोपले असतील वगैरे, आणि त्यांना आपल्याला काय त्यांना गरज कशाला पडले शोधायची वगैरे. तरी ते अण्णा आणि माई तिच्यावरच भडकतात आणि सांगतात की तू असा विचार करू नको, सार्थक सर नक्की घेऊन येतील. तर लगेच इथे म्हणते की लीना तुमचा विश्वास एवढा कसा आहे त्यांच्यावर, तर लगेच त्यांनी बोललंय म्हणजे ते करून दाखवणारच, ते मनोजला घेऊन येणार. तर इकडे आई पण त्यांचीच बाजू घेतात आणि म्हणतात की माझा सार्थकच्या बोलण्यावर विश्वास आहे, सार्थक सरांच्या बोलण्यावर विश्वास आहे, ते नक्की घेऊन येतील, आपण वाट बघूया काय होईल ते आपल्याला कळेलच. पण लीना इथे खूपच चिडून आत गेली आहे. पण आता बघू काय होतंय ते पुढे. तर इकडे आनंदी म्हणजेच कल्याणी रूममध्ये येऊन बसले आणि तिला परत सगळ्या झालेल्या घडलेल्या घटना आठवत आहेत. त्याचं गाडीसमोर येणं, मनोजचं गाडीसमोर येणं, मग नंतर त्याचं पॅनिक होणं, तो ते माणसं त्याच्या पाठीमागे येणं, तो आश्रमात येऊन शांतपणे झोपणं आणि तेव्हा त्याला सांगणं की तो मनोरुग्ण आहे वगैरे हे कळणं, त्याला ताप आलेला आहे ते कळणं, हे सगळ्या घटना तिला आठवत आहेत.
जेव्हा तो आश्रमात तिच्या पाठीपाठी आला तो क्षण तिला आठवतोय आणि हे सगळं तिला आठवत असतानाच तो मनोज परत आनंदीच्या रूममध्ये आला आणि तू आनंदी आहेस ना, तू माझी बहीण आहेस, तूच मला कॉलेजला जायला लवकर उठवायचीस, अण्णांच्यापासनं मला ओरडा मिळत असेल तर वाचवायचीस, मी सेंचुरी केल्यानंतर तू कौतुकाने म्हणायचीस चला आता सेलिब्रेशन करूया, हे सगळं तू म्हणणारी आज तू मला ओळख दाखवत नाही आहेस. अगं लहानाचे मोठे आपण एका घरात झालो आहे आणि तू मला ओळखणार नाहीस का सांग, असं म्हणून तो इथे तिला समजायचा प्रयत्न करतो, तरी पण तिथे ती ऐकतच नाही आहे अजिबात. आणि शेवटी मनोज इथे वैतागून म्हणतो तू कल्याणी आहेस, आनंदी नाही आहेस ना तू, तर मग मी अण्णांना आणि आईला इथे बोलवून घेतो आणि त्यांची तू शपथ घे आणि मगच तू खरं कबूल करशील. तर इथे अण्णा आणि आईचं नाव आनंदीचे म्हणजेच कल्याणीचे डोळे बघा कसे झालेत. मला एक स्पष्ट असं वाटतं, जर तिला ओळखच दाखवायची नाही आहे तर ती तिच्या डोळ्यात अशी ओळख दाखवायचा प्रयत्न का करते? म्हणजे दोन्ही टाईपनं ती ते साईन देण्याचा विचार करते की संकेत देण्याचा विचार करते. एकीकडे आनंदी आहे म्हणून सुद्धा ती रिॲक्ट करते आणि एकीकडे कल्याणी आहे आनंदी नाही असं म्हणून पण रिॲक्ट करते. त्यामुळे खूप कन्फ्युजन स्वतःचं करून घेतलं आहे. तर प्रेक्षकांना उद्याच्या भागामध्ये शलाका आपलं काम चांगलं करते आकांक्षा आणि सुधा काकूचं कान भरण्याचं. तर इथे उद्याच्या भागामध्ये प्रेक्षकांनो मनोजने डायरेक्ट स्वतःचीच शपथ घ्यायला लावली आहे आनंदी आहेस हे कबूल करण्यासाठी. नेमकं काय होईल उद्याच्या भागात, आनंदी कबूल करणार का की तीच आनंदी आहे असं, म्हणजेच कल्याणी कबूल करणार का ती आनंदी आहे असं. आणि इकडे प्रेक्षकांनो आदर्शला आणि सुखदाला सार्थक सापडला आहे, नेमकं काय होईल जाणून घेण्यासाठी तुम्ही बघत राहा.